6 महिने झाले, नोकरीचा आत्ता पत्ता नाही अजून. एक काम करतो, सरांना फोन लावतो आणि त्यांना सांगतो, माझे पैसे मला रिटर्न द्या. मला तिकडून मामासारखा कॉलच करतोय.
हॅलो.
हॅलो सर, मी तुम्हाला किती दिवस झाला फोन करतोय, तुम्ही माझा फोन पण उचलत नाही. मी माझ्या मामाकडून पैसे घेऊन तुम्हाला मी दिलेले. माझा मामा मला सारखा गावावरून फोन करतोय. एक काम करा सर, मला नोकरी वगैरे काय नकोय. मी तुम्हाला पैसे दिलेले ते रिटर्न करा, ही विनंती करतो.
कसले पैसे रे? पैसे बिशे काय भेटणार नाहीत. आणि या नंबरवर फोन नको करू. परत जर फोन केला ना, तुला जिवंत ठेवणार नाही, समजलं का? तर ठेव.
सैर भैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन
आत्महत्या हा शेवटचा पर्याय नाही आहे. आपण आपल्या आईवडिलांसाठी पैशापेक्षाही जास्त मोलाचे आहोत.
देवा कसा फास यो तुझा.